ज्या वेळेला आपण दोन हजार अकरा साली पोलीस खात्यातनं बाहेर पडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता त्यानंतर बारा तेरा सालानंतर आपण जे वार्षिकली जी ब्लडलाईन असते शहरामधली लोकांच्या सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या सहभागी होणारं कोण अडमिट आजारी पडलं त्याला हॉस्पिटल कॉलेज पोहोचवणारं कुणाला गावाला पोहोचवणारं एस टी स्टँड रेल्वे स्टेशनला पोहोचवणारं आणि सगळ्याच्या सुखदुःखामध्ये सामील होणारं रिक्षा संघ रिक्षावाले जे असतात त्यांना संघटित करून आपण या ठिकाणी कोरोनामध्ये सुद्धा महाभयंकर संकटात कितकी चांगली सेवा द्यायचा प्रयत्न केला त्यांच्यावरती कधी स्क्रॅप रिक्षाचा प्रश्न निर्माण झाला पोलिसांचा दा प्रश्न झाला आर ओचा प्रश्न झाला त्यांना आधार द्यायचा काम आपण त्यावेळेला केलं आणि एक रिक्षा संघटन कारण आम्हाला याचा स्वाभिमान अभिमान गर्व आहे की आमचे नेते माननीय एकनाथजी साहेब स्वतः रिक्षा चालक होते आणि रिक्षा चालकाचा या राज्याचा मुख्यमंत्री तो झाला आणि त्या पद्धतीनं माझ्या नेत्याचा स्वाभिमान अभिमान आम्हाला गर्व असल्या कारणाने की रिक्षा संघटन बांधलं पाहिजे या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केला पहिल्यांदा मला वाटतं शिंदे यांना आपण वसंत शिंदेला प्रमोद शिंदेला नेमला होता त्यानंतर राजेंद्र मुळे यांना नेमलं त्यानंतर आता या ठिकाणी पूर्वीची सगळी संघटना जी शिवसेनेच्या माध्यमातन धनुष्यबानाच्या माध्यमातनं एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेली पदं देण्यात आलेली पदं सगळी बरखास्त करण्यात आलेली आहेत म्हणजे राजेंद्र मुळे आणि बाकीचे सगळे हे सगळे बरखास्त केलेले सेना आणि आता नव्यानं जे संघटन आहे ते या ठिकाणी आम्ही निर्माण केलेलं आहे आज आमचे बप्पा लव्हा यांना बार्शीश्वर या रिक्षा संघटने रिक्षा सेनेचं अध्यक्षपदी या ठिकाणी नेमणूक केलेली आहे त्याकरता त्याचा हार्दिक हार्दिक आम्ही अभिनंदन करतो आणि इतर पदही आपण दिलेली आहेत त्याचा हे त्यांना आता पद देतानाच आहे त्यांची नेमणूक केलेली आहे त्यांनी अत्यंत महत्वाचं काम त्यांना या ठिकाणी संघटन वाढवणे संघटनात्मक बांधणी करणे आमचे बबलू यांना उपाध्यक्षपदी या ठिकाणी नेमण्यात आलेलं आहे त्याचप्रमाणं दगडू चव्हाण यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे सचिव म्हणून करण्यात आलेले आहे आणि आता सध्याला डोंबे साहेबांना खजिनदार म्हणून जे आर्थिक व्यवहाराचं नगरपालिकेच्या संदर्भात आपण पाहिलेलं आहे त्यांच्याकडे सर्वांनी त्यामुळे त्यांच्याकडे आर्थिक सगळं कारण त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे या ठिकाणी जात पात धर्म बाजूला ठेवून आपल्या माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आमचे सचिव माननीय आम मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे जय भवानी जय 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 शिवाजी शिवाजी भवानी कोणाला रे कोणाला <coughs> या ठिकाणी रिक्षा सेनेची आपण स्थापना आज करण्यात आलेली आहे पहिले आहेच पण त्यामध्ये बदल करून यामध्ये त्याचा पुनर्संघटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे बाप्पाला रावणला विनंती आहे की सगळ्या काय म्हणतात जुने नवे सगळे सगळ्या रिक्षा चालकाला आपल्याला एकत्र करून त्यांचा सीएनजी चा, चा प्रश्न असेल सीएनजी आता लोकांकडे वाहना आहेत परंतु सीएनजी मिळत नाही अशी परिस्थिती आहे काही पोलिसांचा कुठं काही किरकोळ आपल्याला त्रास होऊ शकतो आरटीओचा होऊ शकतो परंतु आपलं या ठिकाणी मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या काय म्हणतात तर मार्गदर्शनाखाली त्यांच्या आशीर्वादाने आपल्या गोरगरीब जनतेची सेवा आपणच गोरगरीब आहोत त्यामुळं आपल्याला जनतेची सेवा करत असताना यामध्ये भगवंताच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपापलं कुटुंब आपली मुलं आपला परिवार आपल्यासाठी काय करता येते मी तर भविष्यामध्ये मध्ये चाललं होतं परंतु आम्हालाच काही बरीच संकट आली परंतु रिक्षा चालकांच्या सुद्धा या ठिकाणी वेग या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केला पाहिजे माझे आमदार राजेंद्र राऊत आणि आम्ही या ठिकाणी खांद्याला खांदा लावून महायुतीच्या माध्यमातून आपण आता काम करतोय तर त्या दृष्टिकोनातून आपलं संघटनात्मक बांधणी वाढवणे सभासद नोंदणी करून घेणे कायदेशीर मार्गानं कुठंही कुणाला रावी किंवा बाकीची भाषा न करता घोरगरीब जनतेच्या किंवा कोणत्याही रिक्षावाल्याला त्याचे पाणी रोजीरोटी पण पडणार नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे त्याला आरोग्य सुविधा देणे या पद्धतीनं आपल्याला आर काम करायचं आहे आणि दृष्टीनं आपण आता बार्शीतलं संघटन या ठिकाणी ही तयार केलेलं आहे तर बप्पालावांना मी आणि बाकीचं तुम्हाला त्याला माहिती आहे गाड्याच्या संदर्भात असतील फायनान्सच्या संदर्भात असतील बरं आधी अर्ध्या रात्री त्याला काही काम सांगितलं तरी तो करतो याचा अनुभव मला या ठिकाणी आहे त्यामुळं बप्पालावांची या ठिकाणी नियुक्ती त्या ठिकाणी केली शब्द बोला माननीय साहेबांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला मी साहेबांचा छोटासा कार्यकर्ता आहे साहेबांनी कधीही मला आदेश करायचा रात्री असू अपरात्र असू वेळोवेळी मी साहेबांचा आदेश मानून मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ही एवढी मोठी जबाबदारी बारशी शहरापुरती नव्हे माझे जे बांधव आहेत रिक्षा बांधव सगळं माझं सर्कल आहे वैराग आहे सर्व माझी मित्रमंडळी माझी जीवाभावाची आहे मी सुद्धा रिक्षा स्वतः चालवतो माझी रिक्षा स्वतःची आहे काय अडचणी येतात काय प्रत्येकाला मी सगळ्या फेस टू फेस समोर समोर मी गोष्टी केलेलं आहे काय की पुढं भविष्यात त्याच्या मागेही मी त्यांच्या त्यांच्यासाठी ठामपणे उभं होतो